एवढं कुठे पक्षाने मोठी पद आणि निधी देऊन देखील राष्ट्रवादी सुरू आहे, काय
हे पहा, निवडणूक असते, निवडणुकीमध्ये काही जण आपापलं करिअर घडवण्याचं काम करत असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे समुद्रासारखी पार्टी आहे. आदरणीय दादांचा विचार संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. आदरणीय अजितदादांच्या पार्टीमध्ये येण्यासाठी अनेक असे मातब्बर नेते, आजी माजी नगरसेवक ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहेत. दोनच दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे काही माजी नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच्यामध्ये काय इतकं काही म्हणजे कुठंतरी काहीतरी पक्षाचं नुकसान झालं असं अजिबात काही फरक पडणार नाहीये. कारण की दोन गेले तर दहा येत असतात, दहा गेले तर वीस येत असतात, अशी अजितदादांची पार्टी आहे. त्यामुळे नाही का त्यावर त्यावर त्याच्या त्या त्या बाजूने बोलणे इतपत आम्हाला देखील वेळ नाहीये. कारण की तुम्हाला एकच सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन केल्याशिवाय राहणार नाहीये.
संतोष पवार आणि जुबेर बागवान यांच्यावरती आरोप त्यांनी थेट केला. खरंच राष्ट्रवादीचा कारभार त्यांनी एक एककल्ली चालत होता.
बघा, पक्षाचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष त्यांना देखील वरून ज्या ज्या पद्धतीने सूचना येतात, ज्या ज्या पद्धतीचे त्यांना अधिकार असतात त्या त्या पद्धतीने ते काम करत असतात. परंतु आता एखादी घडलेली गोष्ट असते, घडलेल्या गोष्टीला जर एखादं कुठलं कारण असेल तर कारण ते जर आपल्या सगळ्यासमोर येत असेल तर ते किती तथ्य आहे त्याच्यामध्ये देखील मला काय पडायचं नाहीये. परंतु आता येणाऱ्या ह्या उद्याच्या इलेक्शनमध्ये, Solapur महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय संतोषभाऊ पवार असतील, कार्याध्यक्ष जुबेर बागवान असतील, आता सध्या कालच ज्यांची नियुक्ती झालेली आहे Solapur महानगरपालिकेच्या निवडणुकीची संपूर्ण जबाबदारी सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते सुधीरजी खरटमल यांना देण्यात आलेली आहे. तसेच चंद्रकांत दायमा असतील, आमच्या फ्रंटल सेलचे सगळे आम्ही सगळे प्रमुख असतील, ज्येष्ठ नेते आमचे सन्माननीय महेशजी निकंबे साहेब असतील, आनंदजी मुस्तारे असतील, आनंददादा चंदनशिवे असतील, हे सगळे मातब्बर नेते जे आहेत म्हणजे ज्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीचा दांडगा अभ्यास आहे असे सगळे लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सध्या आहेत. आणि मला नक्की खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या Solapur शहराच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आमचा पक्ष हा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी सक्षम आहे. त्यामुळं एखाद्या आमदाराने हट्ट पकडून, एखाद्या आमदाराने कुठंतरी आपलं आम्ही फार मोठं काहीतरी म्हणजे जगाचा कुठला एक वर्ल्ड कप जिंकल्यासारखं जी आव आणण्याचं काम भारतीय जनता पार्टी करत आहे ते त्यांचा नक्कीच फज्जा उडवल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला इथं जबाबदारीने सांगतोय.
साहेबांना लावा.
अजून
किसन जाधव हे अ, पक्षात जाण्यापूर्वी, दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्यापूर्वी करण्यापूर्वी तुमच्याशी काय सल्ला मसलत वगैरे झालं का पक्षासोबत?
हे बघा, मी राष्ट्रवादी युवकचा अध्यक्ष आहे. किसनभाऊ जाधव हे सोलापूर महानगरपालिकेचे एक अनुभवी, एक चांगले नेते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ना अजितदादांच्या जवळचे म्हणून ते परिचित होते. कारण की किसनभाऊ जाधव असतील किंवा नागेशअण्णा गायकवाड असतील, हे दोघं देखील आदरणीय अजितदादांच्या बाबतीमध्ये त्यांच्या मनामध्ये आता देखील आदराचं स्थान आहे. आदरणीय दादांवर प्रेम करणारे ते दोघे दोघेही आहेत. परंतु निवडणुकीच्या अनुषंगाने जो काही निर्णय झाला असेल ते अंतर्गत काही विषय असतील ते आतापर्यंत माझ्यापर्यंत आलेले नाही आहेत. आज तुम्हाला माहित असेल किसनभाऊ जाधव यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बावीस मध्ये चांगल्या सगळ्यात दमदार विकास किसनभाऊ जाधवनी त्या ठिकाणी केलेला आहे. किसनभाऊ जाधवांना देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, सन्माननीय दत्तामामा भरणे असतील, अण्णासाहेब बनसोडे असतील, अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून करोड रुपयाचा निधी त्यांना मिळालेला आहे आणि त्यांनी आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्येच त्या ठिकाणी चांगलं काम केलेलं आहे. परंतु आता राज निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये त्यांचे विषय काय झाले असतील ते वरिष्ठांना माहीत असतील, ते पक्षाचे अध्यक्ष असतील, पक्षाचे कार्याध्यक्ष असतील, हे त्यांच्यासोबत असल्यामुळं नाही का मला त्यांच्यामध्ये अजून त्याच्यामध्ये काय विषय झाला हे माझ्यापर्यंत अजून कळू शकलेलं नाही आहे. परंतु मी अजून बी तुम्हाला सांगू इच्छितो, आदरणीय किसनभाऊ जाधव असतील किंवा नागेशअण्णा गायकवाड असतील, हे आदरणीय दा अजितदादांवर प्रेम करणारे देखील हे चांगले नेते म्हणून ह्या सोलापूर शहरामध्ये परिचित आहेत.
निकम साहेबांना लावा. या निकम.
एकंदरीत तुम्हाला असं म्हणता येईल का?
हे पहा, तुम्हाला एकच सांगतो, भारतीय जनता पार्टीचा नारा अगोदर पण नारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिला की आम्ही पंच्याहत्तर पारचा नारा दिला. त्यांच्या त्यांच्या काहीतरी मंत्र्यांना आणि तिथल्या आमदारांना अचानकच त्यांच्या स्वप्नामध्ये आदरणीय दत्तामामा भरणे गेले असतील, बनसोडे साहेब गेले असतील किंवा दादा गेले असतील, त्यांच्या स्वप्नामध्ये बी एक भुरळ पडली, त्यांनी देखील पंच्याहत्तरचा नारा दिला. आणि अहो नारा देताय ना, मग अहो तुमच्याकडे जी निष्ठावंत असणारे जी कार्यकर्ते जे आहेत, गेल्या अनेक वर्षामध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीवर घराघराची राखरांगोळी केली, असे कार्यकर्ते त्यांच्याकडे आहेत ना, त्यांच्या जोरावर त्यांच्या विश्वासावर त्यांच्यावर तुमचा विश्वास नाही का? आता तुम्हाला एकच बोलतो की मला आता एक विश्वासाने आणि अभिमानाने सांगू वाटतं की आपल्या काँग्रेस पक्षाच्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदेनी काय सांगितलं की त्यांनी सांगितलं काँग्रेसने काय केलं की काँग्रेस मुक्त भारत बनवण्याचा संकल्प कोणी केलाय, भाजपने केलाय. परंतु आता एक असा विषय झालाय की भाजपच काँग्रेसयुक्त झालेली आहे. म्हणजे त्यांना त्यांच्या स्वतःच्या निष्ठावंत कार्यकर्त्यावर विश्वास राहिलेला नाहीये. आपले आयात झालेली माल घ्यायचं आणि तो मार्केटमध्ये विकायचा असा धंदा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चाललेला आहे. पण हा जास्त काळ टिकणारा धंदा नाहीये, तो धंदा तात्पुरता चालत असतो, त्याच्यामुळे नाही काय फार वाव होण्याची काय त्याला काही गरज नाही असं मला वाटतंय.
शेवटचा प्रश्न तुम्हाला असा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अजून काही आज जे आताचे जे नगरसेवक आहेत ते किती कितीरित्या सुरक्षित आहेत, त्यांच्यावरती पैशाचा किंवा दबावाचा प्रश्न असं त्यांच्यावरती निर्माण होणार नाही, यासाठी तुम्ही कोणती भूमिका घेणार?
हा बघा, एकच तुम्हाला सांगतो, अजितदादा हा चमकता तारा आहे.
सत्ता असो किंवा सत्ता नसो, सत्तेसाठी आम्ही त्या ठिकाणी नाही का आम्ही आमचा स्वाभिमान गहाण ठेवणारे आम्ही कार्यकर्ते नाही आहेत. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सगळे जे काही नेते आहेत, आजी माजी नगरसेवकांचा त्या ठिकाणी विश्वास अजितदादांवर अजितदादांवर आहे, त्यामुळे ते कुठेही जाणार नाहीयेत. आणि गेल्यानंतर विषयाच्या बाबतीमध्ये तर मला त्याच्यावर काय भाष्य करायचं नाही का, तिथपर्यंतचा विषय तो माझ्याकडे आलेला नाहीये. परंतु येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अजून एकदा सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्या ठिकाणी भक्कम अशी ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये लढून आम्ही ह्या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तुम्हाला एक विश्वास व्यक्त करतो.
दोन नगरसेवक गेले, त्यांच्यावरती आता राष्ट्रवादी पा- अं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठल्या पद्धतीने कारवाई करणार?
हो का, कारवाईचा त्याच्यामध्ये विषय येत नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. दुसरी गोष्ट, आता प्रभाग क्रमांक बावीस मधले काही आजी माजी नगरसेवक आहेत, ते काँग्रेसचे आहेत, भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्त्यांनी देखील आमच्याशी संपर्क साधलेला आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधले जी काही तिथले भारतीय जनता पार्टीचे आजी माजी नगरसेवक असतील, काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, उबाठाचे असतील, आरपीआयचे असतील, वंचितचे असतील, तिथल्या देखील काही लोकांनी, तिथल्या काही नेते मंडळींनी सन्माननीय पक्षाचे अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आमचे खरटमल साहेब ह्या सगळ्यांशी त्यांनी काल सल्लामसलत केलेला आहे. तिथले देखील काही लोक आमच्या राष्ट्रवादीमध्ये, काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करण्यासाठी ते आतुर आहेत. आणि तुम्हाला आता एक समीकरण सांगतो की प्र-, ह्या सोलापूर महानगरपालिकेच्या संपूर्ण प्रभागामध्ये सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही त्या ठिकाणी नाही का आघाडीवर आहोत. आणि अजून काही आजी माजी नगरसेवक, माजी महापौर असतील, हे सगळेजण आता देखील आदरणीय दादांना भेटण्यासाठी पुण्यामध्ये गेलेले आहेत.
प्रत्येक पक्ष म्हणतो की काही नगरसेवक माझ्या संपर्कात आहेत, दहा आहेत, पंधरा आहेत, असे फक्त बोलण्यात चालू आहेत. प्रत्यक्षात ते तुम्हाला काही असं लिहून दिलेलं आहे का की बा आम्ही तुमच्याकडे येणार आहे?
आता तुम्हाला एकच बोलू का, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी फिक्स असल्याशिवाय आम्ही सांगत नाही. आम्ही तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की तुतारी गटाचे शहर अध्यक्ष आमचे खरटमल साहेब होते, आम्ही त्यांना सांगितले त्यांचा प्रवेश आमच्याकडे होणार आहे, त्यांचा त्यांचा प्रवेश झाला. दुसरी गोष्ट, आपले हरुण सय्यद साहेब हे माजी उपमहापौर होते, त्यांच्या मुलाचा प्रवेश देखील आमच्याकडे झाला. जावेद खरादी हे आपले सॉरी आपले रियाज खेरादी हे एम I am पार्टीचे त्या ठिकाणी नगरसेवक होते, त्यांनी देखील आदरणीय दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी देखील मुंबईमध्ये प्रवेश केला. बघा, आम्हाला नाही का खोटं बोल आणि रेटून बोल असा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा धंदा नाही आहे. त्यामुळे नाही का जनतेने जी भूल जनतेने जी दोन हजार दोन हजार म्हणजे दोन हजार सतरा जी काही भूल केलेली आहे की भूल कमल का फूल, हे आता सगळ्या लोकांच्या सोलापूरच्या जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे नाही का जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवरून उडून गेलेला आहे. त्यामुळे काय जास्त भाष्य करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.